मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा विषय गंभीर आहे, नाजूक आहे आणि सर्वांना उपयुक्त असा आहे. वर्तमान स्थितीमध्ये ज्या घटना घडून राहिलेल्या आहे, अपघाताच्या, आत्महत्येच्या, मृत्यूचे प्रमाण वाढलेले आहे, त्याविषयी ज्योतिषशास्त्र आणि ग्रहयोगाच्या सान्निध्यातून आपण विचार करणार आहोत. विचार करण्यापूर्वी आणि मार्गदर्शन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आमच्याच कार्यालयाच्या जवळ एकाच महिन्यापूर्वी वाढदिवस साजरा करायला गेले आणि 4 तरुण मुलं मृत्युमुखी पडले. त्याच जागेवर 2 वर्षापूर्वी असेच 4 मृत्यू अपघात भयात झाले. वर्तमानपत्र आपण उघडलं आणि त्याच्यामध्ये आपण बातम्यांची संख्या पाहिली तर आपल्याला अधिकाधिक हे दिसेल की मृत्यूच्या घटना, अपघाताच्या घटना या जास्त झालेल्या दिसतील. तर अपघात आणि मृत्यू, अपघातात जायबंदी होणे, अपंगत्व येणे आणि अपघात कसा होतो, काय होतो हे अपघाताच्या ठिकाणी आपल्याला कोणालाही सांगता येत नाही. परंतु ज्योतिषशास्त्र मात्र ह्या बाबतीत आपणाला निश्चितपणे आपल्याला मार्गदर्शन करणारं ठरत असते. ज्योतिषशास्त्रामध्ये अपघात भयाची कुंडली आहे काय हे आपल्याला सहज जाणकार ज्योतिषाकरवी कळून येते. अपघात भय होणार का नाही होणार, ॲक्सिडेंट होणार का नाही होणार, कशा पद्धतीत होणार, कुठे होणार, वाहनाने होणार, पाण्याने होणार, अग्नीने होणार, <clears throat> रेल्वेत होणार, मोटरगाडीवर होणार, टू व्हीलरवर होणार, अकस्मात मृत्यू होणार, या सर्वाविषयी जाणकारी जर आपल्याला हवं असेल, मार्गदर्शन हवं असेल तर ज्योतिषशास्त्रच तुम्हाला मार्गदर्शन करेल. विज्ञान कुठेही करणार नाही. विज्ञानाच्या सोनोग्राफीमध्ये, MRIमध्ये तुम्हाला करणार नाही.
की अपघात कसा होईल, काय होईल याविषयी काडी मात्र तुम्हाला मार्गदर्शन विज्ञान करू शकत नाही. मात्र आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्याद्वारे ज्या ती भावादी कुंडली असायला हवी, कॅम्प्युटरची कुंडली ज्यावर जन्मांक जन्माक्षर लिहिलं आहे ती कुंडली, या कुंडल्यांनाही याच्यातून योग्य ते मार्गदर्शन होत नाही हे लक्षात घ्या. कुंडली करण्यासाठी पण जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता आहे. आणि आपल्याला जर बघायला गेले तर आपल्या जीवन आयुष्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्या. आपलं जीवन आहे तर आपलं आयुष्य आहे आणि आयुष्य आहे तर मग सगळं आनंद आहे, मौज आहे, समाधान आहे, परिवार आहे, संसार आहे, कुटुंब आहे, मुलं आहे, बाळा आहे, नातू आहे, पत्नी आहे, आजी आहे, आजोबा आहे, सासू आहे, सासरे आहे. ही सर्व नातेसंबंध आपल्याला आपण जिवंत असलो तर याचा उपभोग घेता येतो. काही वेळा तरुणांची संख्या मृत्यूंची वाढत चाललेली आहे हे लक्षात घ्या. त्यातल्या त्यात ज्यांना एक अपत्य आहे अशा मृत्यूंची संख्या आपण जर वर्तमानपत्र उघडलं आणि त्याच्यातली पाहिली तर त्याच्यामध्ये आता रावेरमध्ये घटना झाली, त्याच्यात एकच मुलगा. काय करतील आईवडील पुढे, संसार कसा होईल त्यांचा, फार चिंतनीय बाब आहे. आणि वर्तमान स्थितीत आपण पाहिलं तर अपत्यांची संख्या ही एक किंवा दोनच असते. काही तर इतक्या परिस्थितीला आलेले आहे की एकच अपत्य निर्माण करतात, एकच संतती निर्माण करतात, एकच वंश त्यांना हवा असतो. आता एक गेला तर काय तुम्ही कराल? याच्याविषयी प्रत्येकाविषयी प्रत्येकाने आपली जन्मकुंडली करून घेणं आवश्यक आहे. ह्या दृष्टिकोनातून जन्म आहे तर मृत्यू आहे. मृत्यू वेळेवर झाला, म्हातारपणी झाला, सर्व कार्य उरकून झाला, ती गोष्ट वेगळी आहे. तेथे आपल्याला जावंच लागणार आहे, प्रत्येकजण जाणारच आहे. माझं वय 76 आहे. 76व्या वर्षी मला नातू झाले, मुलं झाले, संसार झाला, पणती पण झाली, मुलांचे विवाह झाले, मुलांना मुलं पण झाली, त्यांना पण मुलं होऊ लागली, त्यांचे स्थिर स्थावर मी त्यांना करून दिलं, माझा संसार पूर्ण झाला. तरी पण माझ्या पत्नीचं निधन झाले असल्याकारणाने आता उर्वरित आयुष्य कसं जगणार ही पण मला चिंता आहे. आता हे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला कळत होतं. वास्तविक पाहता माझ्या घराण्यामध्ये बहुसंख्य स्त्रिया ह्या विधवा झाल्या आहेत.
परंतु ही सौभाग्यवती गेलेली आहे. तिची इच्छा होती मी सौभाग्यवती जाईल म्हणून. त्यांच्या मृत्यू दिनांकही मला माहीत होता. तिचा मृत्यू होणार आहे हे पण कल्पना आपल्याला ज्योतिषशास्त्रातून मला माहीत होती, कळत होती. परंतु काही पूर्णत्व मनुष्य झाला, पूर्णत्व कार्य त्याचं झालं, मग तो समाधानी असतो आणि समाधानी असल्यावर मग निर्वाणाचा असतो. योग्य वेळी निर्वाण तिचं झालं. मी ती परिपूर्ण तिच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. पती म्हणून मी तिला जे काही माझं कर्तव्य होतं ते तर मी केलं आहे, पण पत्नी म्हणूनही तिनं माझ्यापेक्षा माझ्यावर अधिक प्रेम केलं. माझा एक शब्द खाली पडू दिला नाही. संसाराची सूत्र बांधत असतानासुद्धा, विवाहाची सूत्र बांधत असतानासुद्धा आपण हे बघायला हवं. गुणमिलन हे असत्य असते. आमचे गुण न मिळत नव्हते. एक नाडी होती, एक चरण होतं, एक नक्षत्र होतं. असं असताना आम्ही विवाह केला आणि विवाह अगदी सुखाचा आणि समाधानाचा झाला त्या कुंडली मिलनावरून. म्हणून प्रत्येकाने कुंडली करून घेणं आवश्यक आहे. आपल्याला अपघात केव्हा होईल, काय होईल, कसा होईल, कुठे होईल, कोणत्या वेळेला होईल याचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याला जाणकार ज्योतिषी असला तर आपल्याला मिळू शकते. पण यासाठी कुंडली करून घेणं आवश्यक आहे. पुष्कळसे जण माझ्याकडे अधिकांश लोक येतात, ते तात्पुरत्या कारणासाठी विचारतात का विवाह होईल की नाही बघा, शाळेमध्ये कोणती शिक्षा घ्यावी हे बघा, वास्तू होईल की नाही हे बघा, नोकरी आहे की नाही हे बघा, व्यवसाय कोणता करावा हे बघा, असं तात्कालिक प्रश्न विचारून ते आपली सोडवणूक करून घेऊ इच्छितात. परंतु या ठिकाणी ते जीवन आयुष्याचा प्रश्न मात्र विचारत नाही. ही खेदाची बाब आहे. जीवन आयुष्य असेल तर सर्व गोष्टी होतील आणि जीवन आयुष्य नसलं तर काय कराल? म्हणून हे आपल्याला बघायला हवं. व्यवसाय करतानासुद्धा कोणते व्यवसाय करायचे, शिक्षण घेतानासुद्धा कोणते शिक्षण घ्यायचे, किती घ्यायचे, पण या सर्वांचा मागोवा आपल्याला जीवन आयुष्याचा आपण घ्यायला हवा. आपल्याला अपघात भयाची संभावना आहे, पाण्यापासून धोका आहे तर आपण पाण्याच्या जागेपासून जाऊ नये. तीर्थक्षेत्री स्नान करण्याचा प्रयत्न करू नये. आपल्याला घाईगर्दीत मृत्यू होण्याचे योग असेल तर घाईगर्दीच्या ठिकाणी आपण जाऊ नये. आता या ठिकाणी अजूनही मी सांगतो की वाहनामध्ये ॲक्सिडेंट होतात, फोर व्हीलर टू व्हीलरमध्ये.
तर फोर व्हीलर टू व्हीलरचे क्रमांकात जर आपण बघितले आणि मृत्यूंच्या झालेल्या व्यक्तींविषयी आपण बघितले तर आपल्याला त्यांच्या वाहन क्रमांकात नेमके घातांकात असतात. वाहन क्रमांकसुद्धा आपल्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपण बघून घ्यायला पाहिजे की आपल्याला वाहन क्रमांक कोणते हवे आहे आणि कोणते नको आहे. याचा शोध घेण्याचा मी भरपूर प्रयत्न करतो आणि मला अधिकाधिक असं आढळून आलं आहे की ज्यांचा अपघातात ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे तर त्यांना नको ती वाहन क्रमांक त्यांच्या गाडीवर होती आणि त्यामध्ये ते मृत्यू पावले. असे माहिती आपल्याला ह्या कुंडलीवरून येते. ही सूत्र ठरली जातात आणि अनुभवांते आपण हे शास्त्र आपल्याला पुढे नेता येते. म्हणून आपल्याला वाहन घ्यायचं असेल तर कोणतं वाहन घ्यायचं, कोणत्या रंगाचं घ्यायचं, कोणत्या वारी घ्यायचं, कसं घ्यायचं, कुठून आणायचं, कोणत्या दिशेकडून आणायचं, त्याच्यात वाहन क्रमांक कोणते असावे, कोणते नसावे हे बघायला हवं. जो पहिले अंक असतात स्टेटचा, राज्याचा, जसा महाराष्ट्राचा 19 आहे तर 19 या अंकाचा विचार आपल्याला करायचा नसतो, तो कंपल्सरी आहे. पण बाकीचे जे 4 अंक असतात त्यांचा विचार करायचा असतो. <coughs> त्यांचा विचार करत असताना 2 अंक आपल्याला मिळतात, ते एक मृत्यूकारक असतो आणि एक अपघातकारक असतो. एक अशुभ असतो, एक घातांक असतो. तर ह्या आपल्याला हे अजिबात नको आणि त्याच्या जोडीला इतर अंक आपल्याला घ्यायचे असतात. असो, आता ह्या वाहन क्रमांकाच्या दृष्टिकोनातून आपण जसं पाहिलं तसं आपला मृत्यू कोणत्या अवस्थेत होणार आहे, पाण्याच्या ठिकाणी होणार आहे तर आपल्याला पाण्याच्या ठिकाणी जायचं नाही, नदी तलावाच्या ठिकाणी जायचं नाही. आपल्याला वाहनात जर आहे रस्त्यामध्ये मृत्यू होणार आहे असं असलं तर आपण सावधानतेने जावं. जिना चढताना उतरताना आपल्याला सावधानतेचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जीवनाला मूल्य द्यायचं असते, जीवनाला महत्त्व द्यायचं असते. त्याच्याच कोणातून आपल्याला आपलं जीवन आयुष्य किती आहे, काय आहे याचा मागोवा आपल्याला मिळतो. त्याचप्रमाणे मी अजूनही एक मार्गदर्शन, पतीपत्नीचा हा जोडा असतो. पतीपत्नीचा जोडा असताना कोण अगर मृत्यू होईल, पत्नीचा मृत्यू अगोदर होईल का पतीचा मृत्यू अगोदर होईल, हे सुद्धा आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कळून येते. परंतु या ठिकाणी आपल्याला जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते एवढं मात्र नक्की. जन्मकुंडली याचसाठी आवश्यकता असते आपल्याला की ते योग्य मार्गदर्शन आपल्याला त्याच्यातून मिळते. असो, हा विषय आपल्याला नकोसा असला तरी हा विषय मात्र महत्त्वाचा हे लक्षात घ्या.
काहींना मृत्यू शब्दसुद्धा उच्चारणे कठीण जाते, परंतु मृत्यू हा अटळ आहे. जेला जन्म आहे त्यांचा मृत्यू अटळ आहे, परंतु मृत्यू हा अवेळी यायला नको. त्याचं निवारण करण्यासाठी उपासना आराधनासुद्धा असतात, काही यंत्रसिद्धीसुद्धा असते, काही व्रतवैकल्य देखील असतात. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं की तीर्थयात्रेच्या ठिकाणी जे अपघात होतात जाताना किंवा येताना, आपण पण याचा शोध घेण्याचा प्रयत्न करा. त्याच्यामध्ये एक आपल्याला असं आढळून येते की तरुण मंडळी, मुलं मंडळी, नातूपंतू त्याच्यामध्ये बसतात आणि आईवडील घरी राहतात. वडील निधन झाले असले तर आईला हटकून घरी ठेवण्यात येते, राखणदारी म्हणून ठेवण्यात येते. सर्वांना बसण्यासाठी जागा आहे, पण आईला बसण्यासाठी जागा नाही, वडिलांना बसण्यासाठी जागा नाही. मग हा कर्मदोषसुद्धा अपघाताला कारणीभूत होतो. म्हणून अधिकाधिक तुम्ही तीर्थयात्रेच्या दरम्यान जे अपघात होतात आणि मृत्यू पावतात असं जर आपण बघायला गेले तर त्याच्यात आईवडिलांचा मृत्यू झालेला नाही, आई वडील त्या वाहनात नसतात. आईवडिलांची तीर्थयात्रा करणं हे अत्यंत गरजेचं आहे तरुण वर्गापेक्षा. आज तीर्थक्षेत्री जर बघायला गेले तर तरुण वर्ग जोडपे आपल्याला दिसतात, म्हातारे कोतारे कमी दिसतात, आई वडील कमी दिसतात, बाबा आई कमी दिसतात, मम्मा पप्पी कमी दिसतात. हे कशाचं द्योतक आहे? हे उचित आणि योग्य नाही. आपल्याला जर सुरक्षितरित्या जर करायचं आहे तर आईवडिलांना सोबत घेऊन तीर्थयात्रा करा आणि आपला जीवन अमूल्य असा ठेवा, जीवन आयुष्य वाढवा, असंच मी म्हणेन. हा शोधनाचा प्रयत्न माझा असतो. आणि तसं बघितलं तर ज्योतिषशास्त्रातसुद्धा हे लिहिलेलं आहे. आईवडिलांची स्थानं आपण ज्योतिषशास्त्रात बघायला गेले तर सेंटरमध्ये आहे, केंद्रामध्ये आहे, महत्त्वाची आहे. केंद्रस्थान महत्त्वाचं असते. तंबू हा 100 खांबाचा असतो, गोल गोल, पण मधला जो खांब असतो तो एक असतो. आजूबाजूचे 2, 4, 5 खांब पडले तरी तंबू पडत नाही, परंतु मधला खांब पडला तर तो कोसळतो, पूर्ण कोसळतो मोठा तंबू. आणि जो मधला खांब आहे म्हणजे तेच आई वडील आहे हे गृहीत धरा. केंद्रभवन हे महत्त्वाचं आहे. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर केंद्र महत्त्वाचं आहे ना, त्या केंद्रातूनच आपल्याला संपूर्ण जीवन आयुष्याचा मागोवा दिसून येतो. पण हे केंद्रस्थानं पाहताना मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. प्रत्येकाने जन्मकुंडली करून घ्यावी.
आयुष्यमान बघून घ्यावं. आयुष्याला घाबरू नये, त्याची चिंता काळजी करू नये. आजारी आपण पडलो की दवाखान्यात जातो, पण काही वेळेला दवाखान्यात जाताना दवाखान्याकडूनही मृत्यू येतो. काय कराल तुम्ही? मला हा अनुभव आलेला माझ्या पत्नीच्या विषयी. म्हणून आता काय आहे, आणि याविषयी पण व्हिडिओ जारी झालेले आहे. आपल्याकडे साखरेचं प्रमाण 145 सांगितले, पण आंतरराष्ट्रीय प्रमाण हे 250चं आहे. असे गोड बंगाल काय आहे कोणास ठाऊक, याचा सरकारने शोध पण घ्यायला पाहिजे. हा जीवना शिवनाशी होणारा खेळ थांबवायला हवा. जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी जर बघायला गेले तर जीवन आयुष्याची रूपरेखा आपल्याला मांडता येते आणि जीवन आयुष्य महत्त्वाचं आहे, परंतु त्यासाठी पूर्ण कुंडली करून घ्यायला हवी. यासाठी आपल्याला जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण, आईचं नाव, वडिलांचं नाव, आजोबाचं नाव, आजोबांच्या आजोबाचं नाव, असं आपल्याला म्हणजे कुठून दोष आला आहे, कुठून काय आला आहे, घराने दोष आहे का नाही, आईवडिलांचा विवाहशास्त्र संमत आहे की नाही, आणि अनेक प्रकारचे आपल्याला याच्यातून शोध घेता येतो. असो, आजचा व्हिडिओ इथेच समापन करूया. आजचा व्हिडिओ समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. ज्यांना यंत्रसिद्धी हवी असेल त्यांनी 6 बाय 11चं किंवा 12चं, 5 बाय 11 किंवा 12 इंचाचं पाकिट पाठवावं. त्याच्यावर आपला पत्ता लिहा. 20 रुपयाची पोस्टाची साधी तिकीटं लावा आणि हे साधी तिकीट लावत असताना दुसऱ्या पाकिटावर माझा पत्ता लिहा जो मी सांगितला आहे तो, आणि ते पाकिट स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवा. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी. यंत्रसिद्धी मागवताना मात्र आपल्याला ही श्रद्धा असेल तरच मागवावी. आणि दुसरं असं एक गोष्ट आहे की ही काच फ्रेम करून सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. ही दिसेल अशी लावत असताना आपल्याला याच्यातून त्याचा प्रभाव पडणार आहे. काच फ्रेम लावली म्हणजे आपल्याला त्यामध्ये यंत्राला टोकबाधा लागत नाही आणि ती लवकर प्रभावित होतात. ज्वेलरच्या दुकानामध्ये, दवाखान्यामध्ये, शाळा कॉलेजमध्ये, ब्युटी पार्लरमध्ये, केशकर्तनामध्ये, कापड दुकानामध्ये, किराणा दुकानामध्ये कुठेही सहजरित्या ही सर्वांना दिसेल अशी लावायची. म्हणजे काही ज्यांची टोक नजरबाधा असेल ती पण दूर होते आणि आपल्याला यश मिळते, प्रभावी होते. ज्यांची श्रद्धा असेल, स्वार्थ म्हणून ही यंत्रसिद्धी लावायची नाही. स्वार्थ जर तुम्ही धरला की देवा तू मला लाभ करशील का, तू मला नोकरी लावशील का, माझं लग्न होईल का, मला अपत्य होईल का, असं म्हणून आपण कधीही मंदिरात जाऊ शकतो का? नाही. म्हणून त्याच भावनेने ही यंत्रसिद्धी लावायला हवी. असो, माझे व्हिडिओ, माझं मार्गदर्शन आपल्याला आवडत असेल तर आपण इतरांना अधिकाधिक शेअर करा, पुण्याचा लाभ घ्या. आपल्याला पण पुण्याचा लाभ मिळणार आहे. यश, कीर्ती, सन्मान मिळण्याचे योग आपण जे आहे ते आपण पूजा उपासनेच्या माध्यमातून संकटमुक्ती आपण करू शकतो. कारण ज्योतिषशास्त्रामध्ये टॅबलेट, सलाईन, सायरप नाही. उपासना ही ग्रहांची आहे, देवादिकांची नाही. देवादिकांमध्ये जैन धर्मीय वेगळं देव धर्म वेगळा असतो, हिंदू संस्कृतीत वेगळं असते, इस्लामी संस्कृतीत वेगळं असते, ख्रिश्चन संस्कृतीत वेगळं असते, फारसी संस्कृतीत वेगळं असते. परंतु ग्रहगोलाचा अंमल हा सर्व संस्कृतीवर होतो. ऊन पडेल सूर्याचं तर सर्वावर पडेल, मशिदीवर पडेल, चर्चवर पडेल, मंदिरावर पडेल, सगळ्या दूर पडणार आहे. पावसाचे परिणाम सगळ्यावर होणार आहे. म्हणजे आपल्याला उपासना जी करायची ते ग्रहाची करायची आहे. उपासनेचा एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच माहितीपूर्ण आपणाला पुढे सादर करणार आहे. असो, माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करतो. मी विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. पुन्हा मोबाईल नंबर ऐका, 9850015558 ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. याशिवाय माझी कुठलीही शिष्यमंडळी नाही. आपल्याला संपर्क साधायचा असेल, काही लोक माझ्या व्हॉट्सअपवर जन्मतारीख वगैरे टाकून देतात, परंतु मला विचारत नाही तुमची काय समस्या आहे काय नाही, हे अगोदर फोनवर सूचित करावं, मग व्हॉट्सअपवर टाकण्याचा आपण प्रयत्न करावा. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.